नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बटर पनीर बनवणार आहोत. त्यासाठी हे साहित्य लागणार आहे. आता आपण सुरुवात करूया. मी आता कढई तापत ठेवलेली आहे. आता आपण त्यामध्ये बटर टाकूया. बटर चांगलं वितळू द्या. बटर चांगलं वितळू द्या. आपण दोन यामध्ये तेजपत्ता टाकणार आहोत, छोटा तुकडा दालचिनीचा आणि एक चक्रफूल. थोडं परतवा आणि मग एक वाटी कांदा घेतलेला आहे मी, तो टाकूया. कांदा चांगला मऊ होईपर्यंत शिजवा. आता यामध्ये एक मोठा एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकते. हे पण चांगलं परतवून घ्या. आता यामध्ये दोन टोमॅटो आता यामध्ये टोमॅटो मिक्सरला लावून घेतलेला आहे मी, तो टाकते आणि आता चांगला मिक्स करून घेऊया. एक चार पाच मिनिट झालेली आहे. आता आपण यामध्ये मसाला टाकूया.
मी इथे एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, एक चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे. किचन किंग मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गरम मसाला घेतला तरी चालेल आणि कांदा लसूण मसाला नसेल तर मिरची पावडर घेतली तरी चालेल. एक चमचा धणे पावडर घेतलेली आहे, एक चमचा जिरे पावडर घेतलेली आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे एक साईडला घेऊया आणि त्यामध्ये थोडासा बेसन टाकूया एक साईडला आणि थोडं भाजून घेऊया हे. यामुळे ग्रेव्ही चांगली दाटसर होते बेसनमुळे. एक मिनिट चांगलं परतवा आणि मग मिक्स करून घ्या. तर मिक्स करा. आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे, आपण बटर टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं गरम पाणी टाकणार आहोत, थंड पाणी टाकू नका. आणखीन थोडं टाकणार आहोत. चवीसाठी मीठ. आता हे चांगलं मिक्स करा आणि एक चार पाच मिनिट चांगली वाफ येऊन देऊया आपण. आता एक पाच मिनिट झालेली आहेत, तर आपण बघूया. ही ग्रेव्ही मस्त शिजलेली आहे, कलर पण मस्त आलेला आहे. आता आपण यामध्ये पनीर टाकणार आहोत. मी इथे दोनशे ग्राम पनीर घेतलेलं आहे. मी हे फ्राय केलेलं नाही आहे, असंच टाकते. तुम्हाला जर फ्राय करून टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. आता हे पनीर टाकून आपल्याला एक पाच सहा मिनिट वाफ देऊ घ्यायची.
हे चांगलं मिक्स करा. यामध्ये कसुरी मेथी टाकते. झाकण ठेवून पाच सहा मिनिट ठेवूया. एक पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण बघूया. आपली बटर पनीर झटपट अशी तयार झालेली आहे. कलर पण खूप छान आलेला आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. आपला इथे बटर पनीर तयार झालं. एकदम हॉटेलमध्ये मिळतो तसाच तयार झालेला आहे आणि वेळ पण कमी लागतो. तुम्ही बनवून बघा आणि मला सांगा कशी तयार होते, कशी झाली. खूप मस्त दिसते आपली बटर पनीर. थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण ही बटर पनीर कशासोबत खाऊ शकतो तर चपातीसोबत खाऊ शकतो, जिरा राईससोबत खाऊ शकतो, भातासोबत खाऊ शकतो, रोटी, नान कशासोबत पण खाऊ शकतो. छान लागते.